यावल तालुक्यातील भालोद येथे आदिवासी कोळी समाज बांधवांतर्फे आमदार श्री अमोल भाऊ जावळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी आदिवासी कोळी समाजाच्या प्रलंबित जात वैधता प्रमाणपत्र व इतर विकास कामांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. आदिवासी कोळी समाजातर्फे जिल्हाध्यक्ष श्री हरिलाल भाऊ कोळी यांनी प्रस्ताविक केले. त्या प्रसंगी आमदार अमोल भाऊ जावळे यांनी आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे सांगितले. यावेळी चंद्रकांत कोळी, बेटी बचाव अभियान जिल्हा अध्यक्ष विश्वनाथ कोळी, पंचायत समिती सदस्य रावेर सुभाष सपकाळे सर, सुनोदा योगेश कोळी, अध्यक्ष महाएकता फाउंडेशन तांदलवाडी, मनोहर भाऊ कोळी, जिल्हा महासचिव कोळी महासंघ रावेर, विनायक कोळी आंदलवाडी, संदीप महाले निभोरा, राहुल कोळी पुरी, गोपाळ कोळी सरपंच खिरवड, सागर कोळी भालोद, सुभाष सोनवणे, उमेश कोळी पातोडी, धनराज सपकाळे अंजाणे, अशोक सपकाळे, राजेंद्र कोळी, भगवान कोळी, ईश्वर कोळी, आकाश कोळी, अनिल कोळी, नाना कोळी, प्रदीप कोळी, भालोद सरपंच जितू कोळी, बाळा कोळी, योगेश कोळी बोरावल, रवींद्र कोळी, समाधान कोळी, गोपाळ कोळी कठोरा, सुनील सोनवणे, रवींद्र सोनवणे दुसखेडा, भीमराव तायडे, विनायक सपकाळे कासवा व रावेर यावल तालुक्यातील अनेक समाज बांधव उपस्थित होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.